नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा येतात. मग चला तर जाणून घ्या बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेले. आज आलेला सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती सिंधी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 115 क्विंटलची, कमीत कमी दर 3475 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3965 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. पुलगाव सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 180 क्विंटलची, कमीत कमी दर 3585 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4035 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. भद्रावती सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 520 क्विंटलची, कमीत कमी दर 7050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7088 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7125 रुपये क्विंटल. उमरखेड डांकी सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 120 क्विंटलची, कमीत कमी दर 4250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. उमरखेड सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 190 क्विंटलची, कमीत कमी दर 4250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. नेरपर सुपंत सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 859 क्विंटलची, कमीत कमी दर 2200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3858 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4020 रुपये क्विंटल. चांदूर रेल्वे सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 325 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4175 रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 88 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 595 क्विंटलची, कमीत कमी दर 3601 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4037 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. वरोरा कंबाडा सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 176 क्विंटलची, कमीत कमी दर 3550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3950 रुपये क्विंटल. वरोरा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 230 क्विंटलची, कमीत कमी दर 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4031 रुपये क्विंटल.
लोणार सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 1040 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4048 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4197 रुपये क्विंटल. वरुड सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 101 क्विंटलची, कमीत कमी दर 2650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3746 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3985 रुपये क्विंटल. गेवराई सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 109 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 178 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. सावनेर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 67 क्विंटलची, कमीत कमी दर 3380 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4076 रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 1560 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3705 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4170 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 355 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3925 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4150 रुपये क्विंटल. भोकर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 126 क्विंटलची, कमीत कमी दर 3305 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3727 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4150 रुपये क्विंटल. भोकरदन सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 81 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 140 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4892 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 300 क्विंटलची, कमीत कमी दर 4050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 3000 क्विंटलची, कमीत कमी दर 3870 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4255 रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 3417 क्विंटलची, कमीत कमी दर 2600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4265 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 1793 क्विंटलची, कमीत कमी दर 3780 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4735 रुपये क्विंटल. अरवी सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 545 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3945 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. लातूर मरोड सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 91 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4221 रुपये क्विंटल. लातूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 22,469 क्विंटलची, कमीत कमी दर 3750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4270 रुपये क्विंटल.
जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा, आवक 303 क्विंटलची, कमीत कमी दर 3701 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4260 रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल, आवक 1920 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल, आवक 260 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4041 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4161 रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल, आवक 1005 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल, आवक 513 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4093 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4190 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल, आवक 5856 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3900 रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल, आवक 255 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4150 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल, आवक 650 क्विंटलची, कमीत कमी, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4125 रुपये क्विंटल. रिसोड सोयाबीन लोकल, आवक 2525 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल, आवक 3500 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4035 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4155 रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल, आवक 250 क्विंटलची, कमीत कमी दर 2800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4125 रुपये क्विंटल. जळगाव सोयाबीन लोकल, आवक 135 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4150 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल, आवक 8121 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3927 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4055 रुपये क्विंटल.